शेवटी त्यांना शिंदे गटामध्ये जावं लागलं आणि तिकडून उमेदवारी मिळवावी लागली. किंवा पक्ष बदलतात, जो पक्षाची एकनिष्ठ नाही तो जनतेशी कसा एकनिष्ठ राहणार?
भाजपचा विश्वास नाही त्यांच्यावर.
मलाही असंच वाटतं.
अंधेरी पूर्व हा मतदारसंघ पोटनिवडणुकीवेळी जेव्हा तुमचं नाव समोर आणलं, उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला संधी दिली, त्याच वेळेला एक नाव समोर येत होतं, ते म्हणजे मुरजी पटेल यांचं नाव समोर येत होतं. आता महायुतीकडून त्यांना उमेदवारी दिली आहे. काय वाटतं या लढाईबाबत?
मला वाटतं की महायुतीने देताना तिकडेही ते BJPचे कार्यकर्ते किंवा त्यांना काहीतरी BJPचं महामंत्रीपद आहे, त्यांना BJP पक्षाकडून उमेदवारी देणं अपेक्षित होतं, पण ती BJP पक्षाने का दिली नाही त्याची कारणंही त्यांनाही माहीत आहेत आणि जनतेलाही माहीत आहेत. शेवटी त्यांना शिंदे गटामध्ये जावं लागलं आणि तिकडून उमेदवारी मिळवावी लागली. तर ह्यामध्येच कॅन्डिडेटला जर पक्ष बदलावा लागतो किंवा पक्ष बदलतात, जो पक्षाची एकनिष्ठ नाही तो जनतेशी कसा एकनिष्ठ राहणार?
तुम्ही आता म्हणताना म्हणालेत की एकनिष्ठ नाही आणि भाजपमधून त्यांना उमेदवारी न देता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून दिली. भाजपचा विश्वास नाही त्यांच्यावर.
मलाही असंच वाटतं, कारण भाजप कार्यकर्त्यांचा आणि जे इकडे अंधेरीतील असतील किंवा पूर्ण जे पक्षश्रेष्ठी आहेत भाजपचे, त्यांचाही मला असं वाटतं की त्यांचा विश्वास नव्हता की ह्यांना उमेदवारी दिली तर हे BJP कडून निवडून येतील.
हं, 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 हं,
पण मला वाटतं त्यांना कुठल्याही पक्षातून उमेदवारी मिळाली तरीही त्यांचं निवडून येणं एवढं, म्हणजे माझा ओव्हर कॉन्फिडन्स मी म्हणत नाही, पण जेव्हा कॅन्डिडेट दिला जातो तेव्हा तो कॅन्डिडेट कसा आहे, त्याचा बॅकग्राऊंड कसा आहे, ती व्यक्ती कशी आहे, ते सगळं पाहिलं जातं.
हं, हं,
तर ह्या सगळ्या क्रायटेरियामध्ये ते कसे बसतात किंवा इकडून तिकडून उड्या मारणं ह्या पक्षातून फक्त सत्तेसाठी, बाबा मला निवडून यायचंय, मला आमदार बनायचंय, लोकांचा विचार नाही, फक्त स्वतःचा विचार ह्यामध्ये केला गेला आहे.
हं.